नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. एक वफादार गाय आणि ती होती गर्भवती. खेड्यापाड्याच्या सान्निध्यात वसलेलं एका हिरव्या डोंगरांच्या कुशीतलं गाव होतं निरवगाव. तिथं राहणारा रामू शेतकरी साधा, मेहनती आणि माणुसकी जपणारा होता. त्याचं छोटंसं शेत होतं, थोड्याफार गायी, म्हशी होत्या आणि त्यात सगळ्यात लाडकी गाय होती गंगा. गंगा फक्त गाय नव्हती, ती रामूच्या कुटुंबाची एक सदस्य होती. रामूच्या आईच्या वेळेपासून गंगा त्यांच्या घरी होती. ती कितीतरी वर्ष दूध देत होती, पण आता ती थकली होती. तरीही तिचं मनोबल, तिचं प्रेम आणि तिचं वागणं घरातल्या सगळ्यांना भावायचं. एक दिवस रामू शेतात राबून घरी आला आणि त्याला जाणवलं की गंगा फारशी खात नाहीये. तिच्या पोटात काहीतरी हालचाल आहे. तो तिला कुरवाळत म्हणाला, काय गंगा, बरं नाही का वाटत तुला? तेवढ्यात पशुवैद्य हरिभाऊ गावात आलेले होते. रामू त्यांना गंगाजवळ घेऊन गेला. हरिभाऊंनी काळजीपूर्वक तपासणी केली आणि चेहऱ्यावर हसू आणत म्हणाले, रामू रे, तुझी गंगा तर आई होणार आहे. रामू आणि त्याच्या घरच्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. गंगेला आपल्या अंगणात एक छोटं वासरू येणार हे ऐकून सगळं घर खुश झालं. रामूने गंगेला जास्त चांगलं चारा पाणी द्यायला सुरुवात केली. अंगणात सावलीसाठी झाड लावली. गंगा दिवसेंदिवस फुलू लागली. तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसू लागली होती, आई होण्याची. परंतु नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. एक रात्र होती. गडगडाटी वारे वाहत होते. आकाशात विजा चमकत होत्या. अचानक जोरदार पावसाला सुरुवात झाली. गावाच्या कडेला असलेल्या ओढ्याला पूर आला. रामूचं शेत आणि गोठा ओढ्याच्या बाजूलाच होता. पाण्याचा जोर वाढू लागला. रामू उठून धावत गोठ्याकडे गेला. सर्व जनावरे आत सुरक्षित होती, पण गंगा बिथरलेली होती. तिच्या नजरेत भीती स्पष्ट दिसत होती. गंगा, काळजी करू नकोस, मी आहे इथे, रामू म्हणाला. तेवढ्यात ओढ्याचं पाणी अंगणात शिरलं. रामू घाबरला. गंगेला हलवणं कठीण होतं. ती आता प्रगत अवस्थेत होती. जोरात चालताही येत नव्हतं तिला. रामूने दोरखंड लावला, गंगेला हळूहळू बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण पाण्याचा वेग खूप होता. इतक्यात काही शेजारी आले. त्यांनी एकत्र गंगेला उचलण्याचा प्रयत्न केला. गंगेला बाहेर काढत असतानाच एका लाटेने रामूला ढकलून दिलं. तो पाण्यात पडला. त्याच्या मागे बघून गंगा जोरात ओरडली, हम्स. तिच्या डोळ्यात रामूची काळजी स्पष्ट दिसत होती. अचानक गंगेनं आपल्या सर्व ताकदीने रामूकडे झेप घेतली. पाण्यात स्वतःचा तोल सांभाळत तिनं त्याला आपल्या मानेवर झोळवलं आणि बारीकशा उंच जागी ढकलून नेलं. रामू सुरक्षित झाला, पण गंगा मात्र थकली होती. त्या रात्री पाऊस थांबला. गावकऱ्यांनी एकत्र येऊन गंगेला उचललं, झोपडीत सुरक्षित जागी नेलं. पण तिच्या शरीरात त्रास सुरू झाला होता. दुसऱ्या दिवशी सकाळीच तिनं बाळंतपणाला सुरुवात केली. रामू, त्याची बायको सीता आणि हरिभाऊ सगळे जमले. काही वेळातच गंगेनं एका गोंडस गोऱ्या वासराला जन्म दिला. पण गंगा मात्र खूप थकलेली होती. तिची श्वासोच्छ्वास वेगळीच झाली होती. तिच्या डोळ्यांत रामूकडे पाहत असलेली कृतज्ञता आणि प्रेम स्पष्ट होतं. रामू तिच्या शेजारी बसला. तिचा गाल कुरवाळला आणि म्हणाला, गंगा, तू माझं प्राण वाचवलंस.
आता विश्रांती घे. गंगा थोडीशी हसलीसारखी वाटली आणि शांतपणे डोळे मिटले. गावात हळहळ पसरली. प्रत्येकजण गंगेला शेवटचा नमस्कार करायला आला. ती फक्त एक गाय नव्हती, ती वफादारीची मूर्ती होती. आई होण्याच्या वेदनेतून जाताना देखील तिनं आपला माणूस वाचवला. गंगा गेली, पण तिचं वासरू गंगा पुत्र घरात नवीन जीवाचं प्रतीक बनून राहिला. रामूने त्याचं नाव ठेवलं गंगाराम. त्याच्यात गंगेचं तेज, तिचं प्रेम आणि तिचं निस्वार्थ वर्तन दिसायचं. गंगेची ही गोष्ट गावातली प्रत्येक आजी आपल्या नातवंडांना सांगू लागली. ती होती एक गाय, पण तिच्यात होती आईची माया, वफादारीचा सागर आणि पराक्रमाचं बळ. ती होती गर्भवती, पण त्याही अवस्थेत तिनं आपलं कर्तव्य पूर्ण केलं. कशी वाटली गोष्ट? नक्कीच आवडली असेल तुम्हाला अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. पण लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद सर्वांना, बाय.